नमस्कार. माननीय आदिनाथ सातपुते महोदय यांच्या संकल्पनेतून साकारलेली संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आळंदी देवाची पुणे आयोजित षष्ठ भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण स्पर्धा दोन हजार पंचवीस. या स्पर्धेत मी दिव्येश अमोल येवले, इयत्ता चौथी, द्वितीय गटातून सहभागी झालो आहे. पहिला श्लोक. सकाळी उठल्यानंतर आपल्या तळहातांकडे बघून म्हणावयाचा श्लोक. कराग्रे वसते लक्ष्मी करमूले सरस्वती करमध्ये तु गोविंद प्रभाते करदर्शनम. अर्थात हाताच्या बोटांवर लक्ष्मी, मूलभागी सरस्वती आणि मध्यभागी गोविंद राहतो, म्हणून सकाळी हाताचे दर्शन घ्यावे. दुसरा श्लोक. रात्री झोपण्यापूर्वी शांतिदान देणाऱ्या भगवंताचे स्मरण करून म्हणावयाचा श्लोक. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. अर्थात वसुदेवपुत्र भगवान श्रीकृष्णाला, सर्व दुःखे हरण करणाऱ्या परमात्म्याला, शरण आलेल्याचे क्लेश दूर करणाऱ्या गोविंदाला नमस्कार. धन्यवाद.